तुम्हालाही असं वाटत असेल की त्या GR मुळे दोघं एकत्रित आले, एवढा बाळबोध विचार हा साहिल जोशींनी करावा याचं मला आश्चर्य वाटतं. मला माध्यमांचे आश्चर्य वाटतं की त्यांनी सांगितलं की मी वाचलंच नाही.
जो काही शिफारसी ज्या केल्या होत्या तो आम्ही कधी पान उघडून पण बघितलं नाही. जो काही शिफारसी ज्या केल्या होत्या तो आम्ही कधी पान उघडून पण बघितलं नाही.
आणि तुम्ही ऐकून घेतलं. मी जर म्हटलं असतं ना मुख्यमंत्री म्हणून की मी वाचलं नाही आणि कॅबिनेटमध्ये मंजूर केलं, मला तर फाडून खाल्लं असतं तुम्ही, जगू दिलं नसतं 4 दिवस, तो सोडून दिलं. पण जाऊ द्या, ती हरकत नाही, म्हणजे त्यांना सगळंच माफ आहे.
काही बाबतीत तो जर GR निघाला नसता तर ही वेळच आली नसती की 20 वर्षानंतर दोन भाऊ एकत्र आले आणि ही सगळी वेळच आली नसती.
पहिल्यांदा तर तुम्हाला सांगतो की तुम्हालाही असं वाटत असेल की त्या GR मुळे दोघं एकत्रित आले, एवढा बाळबोध विचार हा साहिल जोशींनी करावा याचं मला आश्चर्य वाटतं.
क्रोनॉलॉजीनुसार जर आपण गेलो तर त्यांच्या एकत्रित येण्याची प्रक्रिया जी आहे ती त्या GR नंतर सुरू झाली.
राजकारण जर क्रोनॉलॉजीवर चाललं असतं तर सगळे गणित करणारे किंवा क्रोनॉलॉजी करणारे हेच मुख्यमंत्री झाले असते. राजकारण क्रोनॉलॉजीवर चालत नाही, राजकारण हे सोयीवर चालतं, राजकीय फायद्यावर चालतं, त्यावेळच्या परिस्थितीवर चालतं.